आपल्या नगराध्यक्षा सौभाग्यवती वैशालीताई प्रवीणजी देशमुख तेव्हा आजूबाजूला थांबलेल्या सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, कृपया आपण या मंडपामध्ये येऊन स्थानापन्न व्हावं. आज आपले लोकनेते नेतृत्वाखाली तसेच आपल्या लोकप्रिय आमदार ॲडव्होकेट श्रीजयाताई चव्हाण मॅडम यांच्या सहकार्यानं वैशालीताई प्रवीणजी देशमुख यांचं मनापासून हार्दिक स्वागत. आणि या पदग्रहण सोहळा आपल्या सर्व आजच्या आपल्या पदग्रहण सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित सन्मान करावा. प्रभारी तथा नांदेड वाघाळा महानगरपालिकेचे माजी सभापती आदरणीय आमचे नेते किशोरजी स्वामी साहेब यांचा सन्मान करण्यासाठी मी अर्धापूर नगरीचे शेतीनिष्ठ शेतकरी आदरणीय आधार भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष सेटे यांचा सन्मान करण्यासाठी चव्हाण यांच्या आशीर्वादानं या ठिकाणी संपन्न होत आहे. सन्मान या ठिकाणी होतो आहे. मी आदरणीय मान्यवर पाहुण्यांना विनंती करतो, यामध्ये धर्मराजजी देशमुख, आमचे जिल्हाध्यक्ष किशोरजी देशमुख साहेब, किशोरजी स्वामी साहेब, संजयरावजी देशमुख लहानकर, नागेलीकर साहेब या
झाले तरी बी रनिंग अध्यक्ष सोबतच राहून काम केलं पाहिजे.
धन्यवाद साहेब. आणि सर्व मान्यवरांची मान्यवर पाहुण्यांच्या केल्याच्या नंतर पुढील विद्यमान नगराध्यक्षा वैशालीताई देशमुख आणि विद्यमान उपनगराध्यक्ष मुक्तदर खान पठाण यांचा सन्मान मान्यवरांच्या हस्ते होतो आहे. या दोन्ही नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्षांसाठी मान्यवरांचे आशीर्वाद आणि सहकार्य निश्चितच लाभणार आहे आणि त्यांच्या वतीनं त्यांच्या हातून अर्धापूर शहराचा विकास येत्या 2 वर्षात नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष यांच्याकडून त्याचबरोबर सर्व नगरसेवक यांना सोबत घेऊन अर्धापूर शहर आहेत याची ग्वाही या सर्व व्यासपीठावरील मान्यवरांना अध्यक्ष, उपनगराध्यक्ष यांच्या वतीने देण्यात येत आहे.
कार्य देळूकचे सरपंच आदरणीय आमेर खान पठाण, अजर खान पठाण, माफ करा, अजर खान पठाण यांचा सन्मान प्रवीणजी देशमुख साहेब यांच्या हस्ते होईल. त्यांना विनंती आहे. सरपंच राजेश लोणे यांचा सन्मान होत आहे, सन्मान करावा. पाटनूरचे सरपंच समाधानजी शिंदे पाटील यांचा सन्मान करण्यासाठी मी मारुतरावजी देशमुख, पारडी मक्ता येथील माजी सरपंच आदरणीय मी प्रवीणजी देशमुख साहेब यांना विनंती करतो आणि गोविंद महाराज गोदरे यांना विनंती करतो. पंचायत समितीचे माजी सभापती प्रतिनिधी आदरणीय पिंटू महाराज स्वामी यांनाही विनंती करतो. मोर्चा तालुका अध्यक्ष जटन पाटील मुळे यांचा सन्मान, देशमुख साहेबांचा सन्मान करावा. साहेब यांचं शुभ आगमन झालेलं आहे अर्धापूर नगरीमध्ये, त्यांचा मनापासून स्वागत. भाऊराव चव्हाण साखर कारखान्याचे संचालक मोतीराम पाटील आणि प्रवीणजी देशमुख साहेब यांना विनंती करतो आपण सावते साहेबांचा सन्मान करावा. पांगरी येथील सरपंच यांचा सन्मान करण्यासाठी मी प्रवीणजी देशमुख यांना विनंती. देळूप खुर्द यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती लाभलेली आहे. मी आदरणीय यानंतर सन्मान करण्यासाठी मी प्रवीणजी देशमुख यांना विनंती करतो. तसेच महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष गुणवंत वीरकर आणि यावा आणि सन्मान स्वीकारावा. सन्मान करण्यासाठी मी प्रवीणजी देशमुख
यांची उपनगराध्यक्षपदी निवड झाली असे आमचे मुक्तदर खान पठाण या दोघांनाही पहिल्या प्रथम मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि ज्यावेळेस या पंचवार्षिक निवडणुका
सुशोभीकरणाचं काम अतिशय सुंदर काम साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी या ठिकाणी चालू आहे. पाणी पुरवठ्याचा गंभीर प्रश्न असेल गावातला, एक मोठा प्रश्न या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये सगळ्या गावाला बिसलेरी पाणी मिळेल. त्या ठिकाणी बिसलेरीचा प्लॅन्ट सुद्धा 28 करोड रुपयांचा या ठिकाणी साहेबांच्या माध्यमातून झालेला आहे. त्याच्यानंतरचं काम आपण पाहिलं असेल की आताच आपल्या गावामध्ये काम चालू आहे ड्रेनेजच्या बाबतीमध्ये खूप मोठं काम आहे. मला वाटतं 54-50-54 कोटीचं काम आताच मला आमचे अध्यक्ष साहेब सांगत होते की 50-55 करोडचं काम त्या ठिकाणी ड्रेनेजचं काम चालू आहे. त्या ठिकाणी बाकीचं मग आता
मदत केली, साहेबांकडे गेले, DPR गेले आणि जरी विषय पुढे आला तर तो चव्हाण साहेबाशिवाय झाला नाहीये, तेवढंच खरं आहे, कारण निधी आणण्याची ताकद त्यांच्यामध्येच होती. आता शहराला एवढ्या मोठ्या मोठ्या सगळ्या योजना लाभल्यात, त्याचा उपयोग ज्या दिवशी सामान्य माणसाला होईल, सामान्य माणूस म्हणेल की ही जे सगळ्या आलेल्या योजना आहेत ते आमच्या नगरपालिकेच्या नगराध्यक्ष नगरसेवकांनी आमच्या पूर्व पोहोचवल्या. ज्या दिवशी त्यांची अर्धापूरकरांची भावना होईल त्या दिवशी खऱ्या अर्थानं आपण विकास केला हे सिद्ध होईल. आदरणीय श्री जयाताई चव्हाणांच्या नवीन नेतृत्वात अजून आपल्याला लागणारे रस्ते, यावेळेसचे सुद्धा सीओ साहेबांची इच्छा आहे की आपल्या तलावाच्या परिसरातील रस्ते आणि शहराच्या पश्चिम भागातील बायपास झाले तर शहराच्या एकाच रस्त्यावर असलेला, मुख्य रस्त्यावर असलेला व्यापार आणि लोड कमी होईल, रहदारी चांगली होईल, चांगल्या प्रकारचं मिनरल वॉटर तर आपल्याला मिळणारच आहे, चांगल्या प्रकारचं ड्रेनेज म्हणजे मलनिसारणही होणार.
खतीब यांना सगळ्यांना सोबत घेऊन त्यांना ग्राउंड लेवलचं सगळं हे माहीत असल्यामुळं आणि वरून अशोकरावजी चव्हाण साहेबांचा आशीर्वाद असल्यामुळं, मुक्तेदार पठाणसारखा अतिशय एक लीडर माणूस सोबत काम करण्यासारखा असल्यामुळं अतिशय अर्धापूरच्या विकासाला अजून चांगली गती येईल असे मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि भावी काळासाठी त्यांना अतिशय मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
डिस्कशन परवा झालं की आपण अर्धापूरमध्ये एक ड्रायपोर्ट करूया, जेणेकरून या अर्धापूरची केळी असेल किंवा हळद असेल हे डायरेक्ट एक्सपोर्ट करता येईल. तर साहेब त्याच्याबद्दल प्रयत्न करतायत. पण एवढं त्या साहेबांचं आपल्याबद्दल या ठिकाणी ते आपल्यासाठी ते काळजी करतात, तर आपले कारण आहे की आपण त्यांच्या मागं उभं राहायला पाहिजे, एवढी अपेक्षा करतो. परत एकदा दोघांनाही, वैशालीताईंना आणि मुक्तदार खानना त्यांचं अभिनंदन करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
नगराध्यक्षपदी निवड केली त्याबद्दल मी साहेबांचा खूप खूप ऋणी आहे की काही माहिती नसताना एक मोठी जबाबदारी.
नगरसेविकातर्फे त्यांचे हार्दिक अभिनंदन. आणि अर्धापूरचा आजपर्यंत भरपूर सर्वांगीण विकास अशोकराव चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली झालेला आहे आणि इथून पुढे तो तसाच राहावा आणि जी काही रखडलेली कामे, विकास कामे आहेत ती पूर्ण करावीत अशी आमची सर्वांची इच्छा आहे. धन्यवाद.
या निवडीमध्ये माननीय या राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा राज्यसभेचे खासदार अशोकरावजी चव्हाण साहेबाचे खूप खूप आभारी आहे मी की त्यांनी मला या अर्धापूर नगरीच्या नगराध्यक्षाच्या कामा करण्यासाठी जी संधी दिली त्या कामाबद्दल मी तसेच माजी आमदार माननीय अमिताताई अशोकराव चव्हाण व तसेच आता रनिंग आमदार श्रीजयाताई चव्हाण या सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि माझ्या आयुष्यातला हा सर्वात मोठा आनंदाचा क्षण आहे. म्हणजे आम्ही या क्षणासाठी गेल्या 15 ते 20 वर्षापासून या साहेबाच्या नेतृत्वाखाली काम करीत होतो. साहेबांना आज आम्हाला काम करण्याची संधी दिली. या संधीचं सोनं करण्यासाठी मी अहोरात्र प्रयत्न करीन व तसेच माझे वडील असतील, माझं कुटुंब असेल, यांनीही मला कधी नकार दिला नाही या कामा. मी गेल्या 20 वर्षापासून सामाजिक कार्य असेल, राजकीय कार्यक्रम असतील, याच्यामध्ये मी भरपूर वेळ देण्याचा प्रयत्न केला. मला घरून तर अडचण आलीच नाही आणि तसेच माझे सर्व नगरसेवक यांनीही मनाचा मोठेपणा दाखवून साहेब जे निर्णय घेतील त्या निर्णयाला आम्ही बांधील राहू अशी साहेबासमोर गवाही दिली आणि साहेबांनी माझ्या पत्नीचं नाव घेतलं अध्यक्षपदासाठी आणि सर्वांना एकमतानं टाळ्या वाजून या पदाचा स्वागत केलं. आणि येणाऱ्या काळामध्ये गावातील ज्या छोट्या म्हणजे समस्या असतील या समस्या निवारण करण्याचा आम्ही अहोरात्र प्रयत्न करीन. कामं भरपूर आहेत, झालेले बी आहेत आणि अजून करायचे बी आहेत. आणि तसेच सर्व नागरिक असतील, तालुक्यातील नागरिक असतील, या सर्वांना कळत न कळत मला जे शुभेच्छा दिल्यात, प्रत्यक्ष भेटून काही जणांना दिल्यात, काही फोनवर दिल्यात आणि काही मनातून बी इच्छा व्यक्त केल्यात, या सर्वांचं मी पुन्हा एकदा मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आताच या कार्यक्रमाला, आपल्या या कार्यक्रमाला, छोट्याखानी कार्यक्रम सत्कार कार्यक्रमाला उपस्थित होते आपल्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष माननीय किशोररावजी देशमुख साहेब, तसेच आमचे महाराष्ट्र प्रदेश कार्यकारीचे सदस्य आमचे बंधू धर्मराज देसाई आणि तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष नागेलीकर साहेब असतील, तसेच नांदेड महानगरपालिकेचे सभापती माजी सभापती किशोर स्वामी साहेब, तसेच मार्केट कमिटीचे सभापती लानकर साहेब आणि पूर्ण इथं जमलेले तालुक्यातील सरपंच असतील, या भाऊराव सहकारी साखर कारखान्याचे संचालक असतील व माझे सर्व नगरसेवक आणि परिसरातील सर्व कार्यकर्ते, गावातील माझे मित्रमंडळी, वरिष्ठ मंडळी या सर्वांना इथे येऊन मला आज ज्या शुभेच्छा दिल्यात, माझं मन भरून आले आहे. आणि ही जी संधी उपलब्ध झालेली संघर्षाची संधी आहे, येणाऱ्या 2 वर्षात या अर्धापूर नगरपंचायतचे इलेक्शन आहेत, दुहेरी कामाची जबाबदारी वर पडलेली आहे. ही काम भाऊराव चव्हाण सहकारी कारखान्याचे उपाध्यक्ष आमचे मित्र नरेंद्र दादाजी चव्हाण यांनीही वेळातला वेळ काढून इथे उपलब्ध राहिलेत. तसेच फोनद्वारा माननीय राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा राज्यसभेचे खासदार यांनीही शुभेच्छा दिल्या आणि इथून काम करण्यास जे.